350 वर्ष या सगळ्या सुलतानांच्या पारतंत्र्याची झळ सगळ्या हिंदुस्थानाला लागली आणि कुठेतरी हे थांबायला हवं आहे याच्याकरता पैठणमध्ये असलेल्या नाथांनी संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवता असलेल्या भवानीला साकडं घातलं. दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार बये, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार. नाथांचे शब्द फार बोलके आहेत. नाथांनी तिला साकडं घातलं आणि सांगितलं, बाई, नवनिर्गुण निराकार, मूळ आदिमाया साकार, अग घेऊन 10 अवतार, करसी दुष्टांचा संहार, बये दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार बये, दार उघड बये दार उघड. दैत्यकुळी हिरण्यकश्यपू जन्मला, तेने तुझा भक्त गांजिला, ते न पहावे तुझला, म्हणून उग्र रूप धरिले, बये बये बये, दार उघड बये दार उघड, उघड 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 असं म्हणत टाहो फोडलाय नाथांनी. चारी बाजूला असलेल्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि त्याची सकारात्मकता म्हणून की काय, जुन्नर जवळ असलेल्या शिवनेरी गडावर असलेल्या जिजाऊंच्या पोटी जन्माला आले ते छत्रपती शिवाजी राजे.